हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवरती. तर मी आहे पूजा सुरडकर. हा माझा पहिला ब्लॉग आहे. माझे शॉर्ट चॅनल आहेत, पण मी असं विचार केला की आपण आता याच्यावर लॉंग व्हिडिओ पण टाकत जावा. त्यामुळे जसं तुम्ही माझ्या शॉर्ट चॅनलला सपोर्ट करतायत तसं ह्या व्हिडिओला पण सपोर्ट करा आणि बघत राहा माझे ब्लॉग पण. Stay tune. बस सोडा आता, बस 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 सोडा आता, सोडू नको, जेवढे म्हणते सोडा, म्हणजे गुणाचे बाबू सोडा. बघा नुसतं माझ्या हातात दे म्हणतो. असा परेशान करतो पिल्लू, नुसतं परेशान करतो. हे बघा हसतो बघा कसे केव तू. तर आज होता गुरुवार आणि मी करत होते गुरुवारचा संकल्पयुक्त स्वामींचे 11 गुरुवार. त्यामुळे मी आज गुरुवारची पूजा मांडत आहे. सकाळची कामे आवरून झालेली होती, त्यामुळे मी म्हटलं आता पूजा मांडून घेऊ आणि पूजा करून घेऊया लवकर. त्यामुळे मी इथे एक पाट ठेवला आहे आणि पाटाभोवती रांगोळी टाकून घेत आहे. सोबतच देवासमोर पण रांगोळी टाकून घेत आहेत, कारण की सकाळी पूजा केली तेव्हा देवासमोर रांगोळी टाकायची राहून गेलेली होती. त्यामुळे तर छान असं स्वामींच्या आवडीचा असा पिवळा कलर आहे, त्यामुळे मी रांगोळीमध्ये छान असं पिवळा कलर टाकलेला आहे. आणि पाटावरती एक लाल कपडा, नवीन कपडा आसन घेतलं टाकलेलं आहे लाल कलरचं. त्यामुळे मी आणि स्वामींना जे घरात वापरते ते छोटंसं चौरंग घेतलं आहे, त्यावर स्वामींसाठी छोटं आसन घेतलं आहे. आणि सोबतच बाजूला स्वामी चरित्र सारामृताची पोथी ठेवलेली आहे, दिवे ठेवलेले आहेत, दिवा लावलेला आहे, एक तुपाचा आणि एक तेलाचा दिवा आहे, धूप घेतलेला आहे आणि सर्व पूजा छान ठेवून घेतली. त्यामुळे पूजाला सुरुवात करण्यासाठी सगळ्यात पहिले गणपती बाप्पाची पूजा करावी लागते. त्यामुळे मी गणपती बाप्पा घेतले आहेत आणि त्यांचा छान असा अभिषेक करून घेतलेला आहे ओम गण गणपती नमः मंत्राने. आता त्यांना अत्तर लावून घेते. आता गणपती बाप्पाची पूजा करून झाल्यानंतर स्वामींना घेतलं आहे पूजा करायसाठी. गणपती बाप्पाला चंदन आणि अत्तर दिवा लावून फूल वाहून त्यांची पूजा करून घेतली. त्यानंतर स्वामींना घेतले. आता स्वामींना एक श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जाप करत 11 वेळेस स्वामींना अभिषेक घालत आहेत. छान असं स्वामींचा अभिषेक घालून घेतल्यानंतर स्वामींनाही छानपैकी कपडे रुमालाने कोरडं करून घेते. स्वामींना पण अत्तर लावून घेते, अष्टगंध लावून घेते, चंदन लावून घेते आणि स्वामींना आसनावरती थोडेसे तांदूळ अक्षदा ठेवून त्यांना आसनावर ठेवून दिलं आहे. आता हे सगळं करून झाल्याच्यानंतर पोथीची पूजा करून घेते. पोथीलाही छान असं फूल वगैरे वाहून घेते. स्वामींना हार घालून स्वामींना फेटा घातला आहे, गणपती बाप्पांनाही हार घालून घेतला आहे. आता धूप देऊन धूप आणि दीप प्रज्वलित करून पूजेला सुरुवात करते आहे.
आता घंटी आणि आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूजामध्ये असते ती म्हणजे आपलं घंटी. घंटीचीही पूजा करून घेतलेली आहे. आता मला 11 गुरुवार करायचे होते ते म्हणजे संकल्पयुक्त, त्यामुळे मी इथं हातामध्ये अक्षदा, पाणी, फूल घेऊन संकल्प करत आहेत. संकल्प कसा करायचा हे तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, त्यामुळे मी संकल्पयुक्त गुरुवार करत आहे. मी इथं मला जो संकल्प करायचा होता तो करून घेतला आहे. त्यानंतर मी संकल्पाचं जे पाणी आहे ते झाडांना टाकून देण्यासाठी साईडला ठेवलेलं आहे. आता मी स्वामींना पण पाणी ठेवून घेतलेलं आहे एक पेला भरून. आता हे आहे आपलं नित्यसेवाचं पुस्तक, नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्राचं पुस्तक. त्यामध्ये आपल्याला कुठलीही पूजा चालू करण्याच्या अगोदर स्वामींचं स्वामी स्तवन वाचायचं असतं. मी ते वाचायला सुरुवात केलेली आहे. स्वामी स्तवन वाचून घ्यायचं आहे. कुठलीही तुम्ही केंद्रात सांगितलेलं असतं, कुठलीही पूजा करायची असेल स्वामी समर्थांची, त्यासाठी आपल्याला पहिले स्वामी स्तवन वाचायचं असतं. स्वामी स्तवन वाचून झाल्यानंतर आपल्याला एक माळ जप करावा लागतो आणि नंतरच आपण कुठलीही पूजा सुरू करायची असते. आता मी इथं आपलं स्वामी स्तवन वाचून घेत झालं आहे. आता मी इथं एक माळ जप करते आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करून घ्यायचा आहे, ज्यामुळे आपली स्वामी सेवा पूर्ण होत नाही. कुठलीही सेवा असू द्या, ती आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राने सुरुवात करायची असते. तर मी इथं स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत आहे. 11 वेळेस करायचा असतो किंवा मी तर आज एकच वेळेस करते आहे. त्या जप झाल्यानंतर आता मी इथं घेतलं आहे स्वामी समर्थांची पोथी. आता श्री स्वामी समर्थ स्तवन झालं आहे, पोथी वाचून झाली, सॉरी माळ जपून झाली, एक माळ जप झाला आहे. आता स्वामी समर्थांची पोथी वाचून घेते. पोथीमधला अध्याय पहिला वाचते आहे. आता एक अध्याय वाचून झाले. आता असे 7 आणि 7 14 आणि 7 21 अशी मी 7-7 याचा गॅप घेऊन मध्येच बाळ झोपलं होतं, तर बाळाला पण बघत होते. 7-7 अध्याय वाचल्यानंतर उठायचं तर नसते, बोलायचं नसते पोथी वाचत असताना, पण मी बाळाला बघण्यासाठी मला उठावं लागत होतं, त्यामुळे मी पूर्ण वाचून घेतले.
तर पूजा करून झाली आहे, त्यामुळे मी आता इथं पूजेसाठी नैवेद्य, स्वामींसाठी नैवेद्य बनवण्यासाठी इथं आता साबुदाण्याची खीर बनवत आहे. तर मी इथं एक वाटी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे आणि काही ड्रायफ्रूटही बारीक करून घेतले आहेत, तर 4 विलायची बारीक करून घेतले आहेत, कुटून घेतले आहेत आणि थोडंसं खोबरं किसून घेतलं आहे. तर मी इथं आता पातेलं ठेवलं आहे. पातेल्यामध्ये 2 पळ्या तेल टाकलं. त्यामध्ये आता तेल गरम झाल्यानंतर खोबरं किसलेलं खोबरं छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. खोबरं असं छान भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे खिरीचा स्वाद खूप छान येतो. आता खोबरं असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. खोबरं असं भाजून घेतलं आहे, भाजून झालं आहे छान असं गोल्डन ब्राऊन. त्यामध्ये आता मी बाकीचे ड्रायफ्रूट टाकून देते. तेही त्याच्यामध्ये छान असे भाजून घेतल्यानंतर खरपूस भाजले का त्यामध्ये खिरीचाही टेस्ट वाढते, त्यामुळे छान भाजून घ्यायचे आहेत. परतून घेतले आहेत ते छान परतून झाल्यानंतर मी आता त्याच्यामध्ये टाकत आहे एक ग्लास दूध. मी 1 ग्लास दूध आणि 1 ग्लास पाणी वापरणार आहे. 50-50 वापरणार आहेत दोन्ही, त्यामुळे तुम्ही तुमच्या चॉईसने वापरू शकता. तुम्हाला पूर्ण दूध टाकायचं असेल तुम्ही पूर्ण दूधही टाकू शकतात. मी एक ग्लास दूध आणि 1 ग्लास पाणी वापरणार आहे. तर आता याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट टाकून झाले. आता याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट टाकून झाले आहेत. याच्यामध्ये आता 1 ग्लास पाणी टाकून घेते, ज्यामुळे आपला साबुदाणा छान असा शिजला जाईल. कारण साबुदाणा शिजला तरच त्या साबुदाण्याची खीर छान लागते, त्याची टेस्ट येते. तर मी आता याच्यामध्ये विलायची पावडर आणि मनुका टाकून घेते. याला असं छान मिक्स करून घेतल्यानंतर आता गॅसची फ्लेम थोडी मीडियम, लो ते मीडियमच ठेवायची आहे आणि याला आता एक उकळी घेऊन घेते. खीरेला एक उकळी आल्यानंतर आता त्याच्यामध्ये तो भिजू घातलेला 1 वाटी साबुदाणा आहे तो टाकून घेते आहे आणि छान मिक्स करून घेते. साबुदाणा पूर्ण मिक्स करून घेतल्यानंतर त्याला त्याच्यामध्ये पूर्ण शिजू द्यायचं आहे, त्यामुळे आपला साबुदाणा कसाच कच्चा राहणार नाही, कसाही आणि छान असा शिजला जाईल. साबुदाणा शिजल्यानंतर आपल्या साबुदाण्याचा कलरही चेंज होतो आपल्या खिरीचा आणि चवही अप्रतिम लागते.
थोडीशी उकळी आल्यानंतर मी याच्यामध्ये टाकून घेत आहे ती म्हणजे साखर. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त पण करू शकतात. मी इथं 4 चमच साखर टाकून घेतली आहे. मला जास्त गोड पण नको होती, त्यामुळे मी 4 छोटे स्पून साखर टाकली आहे त्याच्यामध्ये.
तुम्हाला काहीच करत नाही, एक माझं बाळ थांब ना.
आता त्याला छान मिक्स करून घेते आणि परत आपण एक उकळी काढून घेते.
पिलुड्या माझ्या पिलुड्या, माझं पिल्लू, माझं मेलाडू.
एक उकळी झाल्यानंतर आपला साबुदाणा छान शिजलेला आहे, त्यामुळे आपली इथे साबुदाणा खीर रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकता खिरीचा कलरही खूप छान असा गोल्डन झालेला आहे. त्यामध्ये आता स्वामींना एक वाटी नैवेद्य देऊन देते. स्वामींसाठी नैवेद्य काढून घेतला आहे, स्वामींना तर नैवेद्य देऊन देते आणि नंतर आम्ही घेतो. म्हणजे स्वामींना मी नैवेद्य देऊन दिला आहे, त्यावर एक तुळशीपत्र ठेवलं आहे. मी स्वामी.